जय shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, मराठी वर्षातील माघ महिना विशेष महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेकविध प्रकारचे सण उत्सव साजरे केले जातात. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. सन 2024 मध्ये शुक्रवार फेब्रुवारी 16 रोजी रथसप्तमी आहे. सूर्य स्वयंप्रकाशी आहे. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगतचालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेले आहे. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे सांगितली जातात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असेही म्हटले जाते. माघ शुद्ध सप्तमी प्रारंभ 15 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10:12. माघ शुद्ध सप्तमी समाप्ती 16 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 8:54. भारतीय संस्कृतीमध्ये सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे रथसप्तमीचे पूजन 16 फेब्रुवारी 2024 रोजी करावे असे सांगितले जाते. रथसप्तमीला मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ समाप्त होतात. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये वरचे आहे. रथसप्तमीला सूर्यपूजा कशी करावी? रथसप्तमी हा अदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य याचा हा जन्मदिवस आहे असे मानले जाते. या दिवशी सूर्यपूजन केले जाते. सूर्यपूजन करण्यासाठी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. छोट्या कलशातून सूर्याला अर्घ्य दिले जावे. रथसप्तमी दिनी तुळशीपुढे 7 घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून महिला त्याचे पूजन करतात. अंगणात दीप प्रज्वलन करून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखविला जातो. सूर्यरथाला असणारे सप्त अश्व आठवड्यातील 7 वार दर्शवतात. रथाचे 12 चाके 12 राशींचे प्रतीक आहे असे मानले जाते. सूर्योपासक मंडळींमध्ये हे व्रत आवर्जून केले जाते. रथसप्तमीच्या दिवशी काहीही करणे शक्य नसेल तर निदान 12 वाजण्यापूर्वी यथाशक्ती गायत्री मंत्राचा जप, सूर्याचे ध्यान, नामस्मरण, अर्घ्य द्यावे. भारतात विविध प्रांतांत रथसप्तमीला जयंती सप्तमी, मंदार सप्तमी, विधान सप्तमी, पुत्र सप्तमी अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. संपूर्ण वर्षातील सप्तम्यांपैकी या सप्तमीला विशेष महत्त्व असल्यामुळे तिला महासप्तमी म्हणूनही गौरविले गेलेले आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.